मागील जन्मावर वैज्ञानिक दृष्टी असलेला कुठलाही माणूस विश्वास ठेवणार नाही, परंतु मध्य रेल्वेच्या बेजबाबदार आणि बेशरम कारभाराचा दररोज सामना करणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला मागील जन्मी केलेली पातकं फेडण्याकरता आपल्याला मध्य रेल्वेच्या वेठीस बांधण्याचा विश्वास आहे. मुंबई उच्च न्यायालयानं मध्य रेल्वेला कानपिचक्या दिल्या असल्या तरी गेंड्याची कातडी असलेल्या या व्यवस्थेवर त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही. फलाट असो की रेल्वेचे डबे, स्वच्छतागृह असो की बसायची बाकडी, जिने असो की तिकीट खिडक्या, मध्य रेल्वेची कुठलीही व्यवस्था ही चालवणारी एखादी सक्षम यंत्रणा अस्तित्वात आहे याचा विश्वास मनात उत्पन्न होत नाही. सारं काही रामभरोसे सुरू आहे असे सतत वाटत राहतं. रेल्वेच्या फलाटांवर बसायची पुरेशी व्यवस्था नाही. जी आहे त्यावर अनेकदा भिकारी गर्दुले बसलेले असतात. रेल्वे पोलीस आणि भिकारी यांच्यात काही देवाणघेवाण होत असल्याखेरीज फलाट त्यांना आंदण दिले जात नाहीत असा प्रवाशांना दाट संशय आहे. रेल्वेनं फलाटांवर दोन पद्धतीचे इंडिकेटर बसवले आहेत. त्यावर दोन वेगवेगळ्या गाड्यांच्या वेळा दाखवलेल्या असतात. त्यामुळे शहरात नव्यानं आलेल्या प्रवाशाला समोर आलेल्या लोकलमध्ये बसून इप्सित स्थळी उतरेपर्यंत आपण नेमक्या कुठल्या लोकलनं प्रवास केला याचा थांगपत्ता रेल्वे प्रशासन लागू देत नाही. अमुक एका फलाटावरील प्रवाशांनी दूर उभं राहावं, एक जलद लोकल जाते अशी सूचना सुरू असतानाच प्रवासी ज्या लोकलची चातकाप्रमाणे वाट पाहत आहेत तीच फलाटावर येऊन उभी करण्याचे जादूचे प्रयोग केवळ मध्य रेल्वेच करते.